एका युवतीवरती लैंगिक अत्याचार झाल्याबद्दलची फिर्याद दाखल झालेली आहे. त्या संदर्भात तपास सुरू आहे. आज आम्ही ह्या प्रकरणामध्ये एक तपास पथक SITची स्थापना केलेली आहे. त्याच्यामध्ये एक महिला इन्स्पेक्टर या तपासी अधिकारी असणार आहेत. त्यांच्या मदतीला अजून दोन महिला उपनिरीक्षक आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश केलेला आहे, ज्याच्यामध्ये तांत्रिक तपास करणारे कर्मचारी, सायंटिफिक तपासात ज्यांना अनुभव आहे असे कर्मचाऱ्यांचा समावेश केलेला आहे. ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही सर्व अंगाने तपास करत आहोत. त्यासाठी वेगवेगळी पथकं कार्यरत आहेत. अनेक लोकांच्याकडे विचारपूस करण्याचं काम चालू आहे. अधिक माहिती घेण्याचं काम चालू आहे. लवकरच याबद्दलचे विस्तृत अपडेट आपल्या सर्वांना देता येतील. Thanks.
Sir, Hindi.
कल रत्नागिरी सिटी पुलिस स्टेशन में एक युवती के ऊपर जो लैंगिक अत्याचार हुआ, उसके बारे में एक मामला दर्ज हुआ है. इसके बारे में हमने एक आज SIT की स्थापना की है, जिसमें इस मामले का जो इन्वेस्टिगेशन है, ये हमारे एक महिला इंस्पेक्टर करेंगे. उसके लिए हमने 11 लोगों की टीम बनाई है. इस मामले को अलग अलग जगह से हमने टीमें बुलाई है, भेजी है और इस मामले को सभी एंगल से हम तफ्तीश कर रहे हैं. Thank you.